खारघर इज्तेमा कार्यक्रमात श्री सेवकांकडून पाणी आणि अल्पोपहाराचे वाटप. नवी मुंबई खारघर येथे मुस्लिम बांधवांचा इज्तेमा हा कार्यक्रम सुरू आहे. त्याचे औचित्य साधून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने सलग 3 दिवस श्री सदस्यांकडून पाणी आणि अल्पोपहाराचे वाटप करण्यात येत आहे. ही सेवा 3 दिवस सुरू राहणार असून या माध्यमातून हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देण्याचा हेतू असल्याचे श्री सदस्य प्रवीण कडू यांनी सांगितले. अमोल कांबळे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.